घरच्या घरी झटपट पनीरची भाजी कशी तयार करता येईल, त्याचबरोबर जी तयार होणारी ग्रेव्ही आहे ती परफेक्ट कशी बनवायची हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण हॉटेलच्या चवीची घरच्या घरी पनीरची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम इथे मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, एक मोठा टोमॅटो त्याचे देखील मोठे तुकडे कट करून घेतले आहेत, एक इंच आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, चार छोटे चमचे मगजबी आणि आठ ते नऊ काजू घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे अडीचशे ग्रॅम पनीर घेतला आहे. पनीरमधील एक मोठा तुकडा अशा प्रकारे कट करून साईडला ठेवायचा आहे आणि बाकी सर्व पनीरचे छोटे छोटे अशा प्रकारे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. मोठा तुकडा कशासाठी कट केला आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे समजेलच. कढईमध्ये फक्त दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवून कांदा सॉफ्ट होईपर्यंत थोडासा भाजायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये टोमॅटो, आलं, लसूण, मगजबी, काजू सर्व एकत्रित यामध्ये घालायचं आहे. आता हे एक मिनिटासाठी गॅस मध्यम आचेवरती ठेवून भाजून घ्यायचं आहे, कारण आपल्याला टोमॅटो आणि कांदा जे आहेत ते सॉफ्ट करायचे आहेत, त्यासाठी एक मिनिटासाठी भाजायचं आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करू आणि झाकून पाच मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. पाच मिनिट झाले आहेत. आता यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, त्यामुळे भाजीला चव आणि रंग दोन्हीही खूप सुरेख येतात. हे मिक्स करू आणि थंड होण्यासाठी प्लेटमध्ये साईडला काढून ठेवू. आता हे थंड झाले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण घालायचं आहे आणि एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता पाहू शकता पेस्ट एकदम मस्त अशी तयार झाली आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करू. कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये ग्रेव्ही घालायची आहे. आलं लसूण आपण ग्रेव्हीमध्येच घातलेलं असल्यामुळे त्याची पेस्ट घालायची अजिबात गरज नाही. आपण एकत्रितच मिक्स करून ही ग्रेव्ही तयार केली आहे. आता तुम्हाला तेल थोडं जास्त वाटत असेल पण तेल अजिबात जास्त होत नाही. जेव्हा आपण यामध्ये मसाले घालतो ना तेव्हा तेल पूर्णपणे ग्रेव्हीमध्ये मिक्स होऊन जातं. आता कोणते मसाले घालायचे आहेत ते पाहू आपण. इथे घ्यायचं आहे एक ते दीड चमचा लाल तिखट, रेग्युलर आपण जे वापरतो ते, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक छोटा चमचा मीठ आणि एक छोटा चमचा गरम मसाला. हे सर्व मसाले ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत आणि मिक्स करायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता सर्व मसाल्यांनी तेल ओढून घेतलेलं आहे. तेल अजिबात भाजीमध्ये जास्त होत नाही. तर अशा प्रकारे अगदी एक मिनिटासाठी आपण ही ग्रेव्ही मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी घातले आहे.
आणि ग्रेव्ही किती दाटसर झाले हे तुम्ही पाहू शकता आणि कलर देखील खूपच छान आला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरतीच चालू ठेवायचा आहे आणि जे पनीरचे तुकडे आपण कट केले आहेत ते सर्व पनीर यामध्ये घालायचे आहेत. पण त्याच्या आधी आपण यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर सर्व पनीरचे तुकडे यामध्ये घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी टेस्टला खूपच अप्रतिम होते. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूप म्हणजे खूपच आवडेल. आता भाजीला एक ते दोन उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर जो पनीरचा आपण मोठा तुकडा ठेवला होता ना तो अशा प्रकारे किसणीने खिसायचा आहे. जेव्हाही तुम्ही हॉटेलमधून भाजी आणताना त्यामध्ये पनीर अशा प्रकारे खिसलेलं असतं, कोणतीही पनीरची भाजी आणा त्यामध्ये पनीर किसून थोडंसं घालतात ते, तर त्यासाठी आपण देखील थोडंसं पनीर इथे खिसून घातलं आहे. हे मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. एकदम दाटसर आणि मस्त अशी ग्रेव्ही ही तयार झाली आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा थोडीशी पातळ ग्रेव्ही हवी असेल तर आणखी थोडं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. घरचे दुधावरची साय घ्यायची आहे दोन चमचे. वाटीमध्ये साय घालून घेतल्यानंतर ती चांगली फेटून घ्यायची आहे आणि त्याचा आपण इथे क्रीम म्हणून वापर करणार आहोत. पण जेव्हाही भाजीमध्ये तुम्ही क्रीम मिक्स करताना तेव्हा गॅस बंद करायचा आहे आणि मगच क्रीम मिक्स करायची आहे. तर अगदी कमी वेळेत परफेक्ट हॉटेल स्टाईल हॉटेलच्या चवीची घरच्या घरी अशी पनीरची भाजी बनवून तयार झाली आहे. जेव्हा आपण यामध्ये मसाले घातले तेव्हा तुम्हाला वाटले असेल की खूप साऱ्या मसाल्यांचा वापर केला आहे, जसं की गरम मसाला, किचन किंग मसाला, धने पावडर, जिरे पावडर. पण तुम्हाला जर परफेक्ट बाहेरसारखी चव हवी असेल ना तर हे मसाले कंपल्सरी भाजीमध्ये घालावेच लागतात, त्यामुळे भाजीची चव खूप छान लागते. कांदा टोमॅटो भाजताना पाणी घातल्यामुळे ग्रेव्ही जी आहे ती एकदम मऊसूत अशी तयार होते. तर अशा प्रकारे ही टेस्टला बेस्ट अशी पनीरची भाजी तयार झाली आहे. सर्विंग बाउलमध्ये आपण ही पनीरची भाजी सर्व केली आहे. त्याचबरोबर जेवणाचं ताट देखील तयार झालं आहे. चपाती, सॅलड, आम्रखंड आणि मस्त अशी पनीरची भाजी. तुमच्या घरी छोटा मोठा कार्यक्रम असो किंवा काहीतरी मस्त असं खाण्याची इच्छा होईल ना त्यावेळेस पनीरची भाजी तुम्ही बिनधास्त बनवा, अगदी टेस्टला अप्रतिम होते. भाजी घेतली आहे, त्याच्यावरती थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आणि अशा प्रकारे ही भाजी रेडी झाली आहे. तुम्ही देखील नक्की करून बघा आणि करून बघितलात तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक जरूर करा, त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि झटपट होणारी टेस्टला बेस्ट अशी ही पनीरची भाजी रेडी झाली आहे. तुम्ही देखील नक्कीच करून बघा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.